आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा डॉक्टर योगेश कोडकर, एम डी पंचकर्म, आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास ब्याऐंशी चौऱ्याहत्तर बेचाळीस आणि सत्त्याण्णव चौसष्ट ऐंशी पंच्याऐंशी ब्याण्णव. वेळ संध्याकाळी तीन ते सात वाजेपर्यंत. सिंधुदुर्ग नगरीत नगरपंचायत व्हावी अशी मागणी गेल्या कित्येक वर्षांपासून होते. मात्र त्याकडे राजकीय अनास्था आणि शासनाचं दुर्लक्ष यामुळे अद्यापपर्यंत याबाबतची आश्वासनच मिळत आहेत. याकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी मुख्यालय पत्रकार संघाच्या वतीनं आंदोलन छेडण्यात आलं. याला सर्व पक्षांचा, सिंधुदुर्गातल्या पत्रकारांचा मोठा पाठिंबा मिळाला. मात्र मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर यापुढे तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा मुख्यालय पत्रकार संघ अध्यक्ष संदीप गावडे यांनी दिलाय.
सिंधुदुर्ग नगरी नगर पंचायत, सिंधुदुर्ग नगरी नगर पंचायत, सिंधुदुर्ग नगरी नगर पंचायत, सिंधुदुर्ग नगरी नगर पंचायत, सिंधुदुर्ग नगरी नगर पंचायत. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. सिंधुदुर्ग नगरी नगर पंचायत.
आज जिल्हा मुख्यालय पत्रकार संघाच्या वतीनं ओरस नगरपंचायत होण्यासाठी जे धरणं आंदोलन दिलं त्याला राष्ट्रवादीचा कार्याध्यक्ष, या ठिकाणचा जिल्हा परिषदचा प्रतिनिधी, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून मी पूर्णपणे पाठिंबा देत आहे. किंबहुना त्यांची ही मागणी आमचे नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांच्याकडे स्वतः नेऊन या मागणीचा पाठपुरावा करणार आहे. कारण बरीच वर्ष झाली, म्हणजे खरं म्हणजे हे नगरपंचायत दहा वर्षापूर्वीच झाली पाहिजे होती, त्या दृष्टीनं सर्व प्रक्रिया पण पूर्ण झालेली होती, परंतु कुठेतरी कोणाच्या तरी अनास्थेमुळे ही राहिलेली गोष्ट आज खऱ्या अर्थानं जिल्हा मुख्यालय पत्रकार संघानं उचलून धरलेली आहे आणि त्यामुळे लवकरात लवकर ही नगरपंचायत होणं आणि त्या दृष्टीनं विशेष करून या भागातील म्हणजे जिल्हा परिषद जिल्हा मुख्यालयाच्या या ठिकाणच्या परिसरातील जी मंडळी आहेत त्यांना सुखसुविधा देण्याच्या दृष्टीनं ही फार उपयोगी ठरणार आहे. जनतेची मागणी निश्चित पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. पुन्हा एकदा मुख्यालयाच्या या धरणे कार्यक्रमास आम्ही पाठिंबा देत आहोत आणि त्यांची मागणी पूर्ण करण्यासाठी माननीय अजितदादांच्या माध्यमातून प्रयत्न करू आणि लवकरात लवकर ही नगरपंचायत पूर्ण नगरपंचायत होण्यासाठी आम्ही राष्ट्रवादीच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत.
आम्ही सिंधुदुर्ग जिल्हा मुख्यालय पत्रकार संघामार्फत आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सिंधुदुर्ग नगरी नगरपंचायत निर्मिती व्हावी यासाठी लक्षवेधी धन धरणे आंदोलन केले.
या धरणे आंदोलनाला आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या सिंधुदुर्ग नगरी पंचक्रोशीमध्ये येणारे, मुख्यालयामध्ये येणारे ओरोस, रानबांबुळी आणि अनाव या तिन्ही गावचे सरपंच आणि नागरिक, त्याचप्रमाणे या नगरीमधील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सग सर्वांच्या तीव्र भावना होत्या की सिंधुदुर्ग नगरी नगरपंचायत झालीच पाहिजे. कारण काय तर सिं जिल्हा मुख्यालयाची निर्मिती होऊन तीस वर्षे उलटली, मात्र या ठिकाणी प्राधिकरण आहे, ह्या प्राधिकरणाकडे विकास निधी नाही, त्यामुळे विकास खोळंबलेला आहे, कुठलेही विकास कामं होत नाही. या ठिकाणच्या नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. या ठिकाणी राहणारे अधिकारीसुद्धा सुविधा नसल्यामुळे इथे राहत नाहीत आणि त्याचा परिणाम मुख्यालयाच्या विकासावर होत आहे. आणि म्हणूनच आम्ही जिल्हा मुख्यालय पत्रकार संघामार्फत आज सिंधुदुर्ग नगरी नगरपंचायत निर्मितीच्या निर्मितीसाठी लक्षवेधी आंदोलन केलेलं आहे. तर आज हे नुसते आंदोलन या थांबणार नाही, तर आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिल्यानंतर आमची अपेक्षा आहे की एक पुढील एक महिन्यात की सिंधुदुर्ग नगरी नगरपंचायतीची घोषणा व्हावी, राज्यकर्त्यांनी त्याची दखल घ्यावी, मुख्यमंत्र्यांनी दखल घ्यावी, इथल्या पालकमंत्र्यांनी दखल घ्यावी व घोषणा करावी. जर एक महिन्यात कोणतीही कार्यवाही झाली नाही किंवा घोषणा झाली नाही तर आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार आहोत. साखळी पद्धतीने लक्षवेधी आंदोलन करू किंवा वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करू, परंतु जोपर्यंत सिंधुदुर्ग नगरी नगरपंचायत होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, एवढे मात्र नक्की.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.